जय सीताराम. मला आज सांगायचं आहे, माझ्या कानावर बरेच वेळा आलेलं आहे की भाजप सरकार आल्यापासून महागाई वाढली आहे. तर महागाई वाढली आहे, माझं तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर माझ्याकडं आहे. पूर्वी 25 पैशाची जागा 50 पैशांनी घेतली, 50 पैशाची जागा 1 रुपयाने घेतली. पूर्वी 25 पैशाला माचीस काडीची पेटी मिळायची, त्यानंतर 50 पैशाला काडीची पेटी झाली आणि 50 पैशाची जागा 1 रुपयाने घेतली. मग तुम्ही मला सांगा, 25 पैशाची जागा जर 1 रुपयाने घेतली असेल तर महागाई वाढेल नाही तर काय होईल? अहो, अमेरिकेच्या 1 रुपयाच्या डॉलरला आपल्याला 70 ते 75 रुपये मोजावे लागतात. भारत हा विकसनशील राष्ट्र आहे. अमेरिका, इंग्लंड हे पूर्ण विकसित राष्ट्र आहे. त्यांचा 1 रुपया म्हणजे आपले 75 रुपये आहेत साधारणतः. मी पूर्ण किंमत काढलेली नाही, पण साधारणतः. आणि हा विकासाच्या मार्गावर असणारं आपलं राष्ट्र भाजप सरकार आल्यापासून किती बदल झालेले आहेत. स्त्री सक्षमीकरण, महिला सक्षमीकरण, तुमच्यासाठी लाडकी बहीण योजना आणली सरकारने. कशासाठी आणली हो? पूर्वी स्त्रियांना फक्त चूल आणि मूल एवढंच माहिती होतं, खुरपा घ्यायचं आणि रानात जायचं. पण आज प्रत्येक स्त्रीला पुरुषाच्या खांद्याला खांदा देऊन उभं केलेलं आहे आणि 50% आरक्षण तुमच्यासाठी केलेलं आहे. कशासाठी? तुम्हीही जागृत व्हा, तुम्हीही महिला सक्षमीकरण आणायचं आहे. आजकाल कुठल्याही क्षेत्रात महिला कमी राहिलेल्या नाहीत. तुम्हाला कोणीही तुमच्यावर अत्याचार करणार नाही, तेवढं सरकार सक्षम बनवत आहे आणि तेवढं तुम्ही सक्षम बनायचं आहे. तुम्ही कुणालाही कमी नाहीत. झाशीची राणी, तारा राणी, जिजाऊ माता ह्या सुद्धा स्त्रीच होत्या, परंतु त्यांनी एक शूरवीर घडवले. आज त्यांचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपल्या बर मला एक सांगा, भाजप सरकार आल्यापासून किती बदल झाले हो? आधार कार्ड, पॅन कार्ड आणि दुसरी गोष्ट, आधार कार्डाच्या द्वारे आपल्याला गुगल पेद्वारे आता व्यवहार करता येतात. पूर्वी होते का गुगल पेद्वारे व्यवहार? बँकांना धडका मारू मारू जाम व्हायचे, पण आता गुगल पेद्वारे व्यवहार होतात. मोदी सरकार आल्यापासून अनेक बदल झालेले आहेत. आणि मला हेच सांगायचं आहे की मला एकच म्हणायचं आहे की मोदी सरकारने जे केलं ते इथून मागे झालं का नाही ते आपले आपण पहा. एवढंच मी बोलेन. जय हिंद, जय महाराष्ट्र, सीताराम.